News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
रोकडेश्वर ज्वेलर्स पैंजण व जोडवे महोत्सव. दागिन्यांच्या विविध व्हरायटी व नाविन्यपूर्ण डिझाईन्स याची नियमितच उपलब्धता. आळेफाटा येथील रोकडेश्वर ज्वेलर्स प्रति तीन वर्षांनी येणाऱ्या अधिक श्रावण मासाच्या मुहूर्तावर अठरा जुलै ते सोळा ऑगस्ट दरम्यान पैंजण व जोडे महोत्सवाचे आयोजन. रोकडेश्वर ज्वेलर्स आळेफाटा. मजुरीच्या दरात तेहतीस टक्केपर्यंत भरघोस सवलत. श्रावण मासच्या मुहूर्तावर अठरा जुलै ते सोळा ऑगस्ट दरम्यान पैंजण व जोडे महोत्सव, रोकडेश्वर ज्वेलर्स आळेफाटा.
महत्वाचं सुवासिनीचं लेणं जे जोडवं आणि पैंजण आहे ते या महिन्यामध्ये आपण आपल्या माहेरवासिनीला किंवा आपल्या मैत्रिणीला अ, देण्याची प्रथा आहे. त्यामुळे आज रोकडेश्वर ज्वेलर्सवाल्यांनी वेगवेगळ्या डिझाईन्स ठेवून आज तिथे तेहतीस ते पस्तीस टक्क्याची सूट दिली. आज आमच्या महिला भगिनींसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. तर इथे येऊन मला खूप छान वाटलं आणि
रोकडेश्वर ज्वेलर्सची ॲक्च्युअल दागिन्यांची क्वालिटी खरंच खूप सुंदर असते आणि आता अधिक मासानिमित्त तर खूप छान छान व्हरायटीज आहेत. तर सगळ्यांनी येऊन ह्या संधीचा नक्की लाभ घ्यावा.